नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यभर भक्ती केली, उपवास, व्रत, पारायण, मंदिरात रात्रंदिवस सेवा, परंतु तरी देखील दुःख संपत नव्हतं. शरीर वेदनाग्रस्त होतं. 4 अपत्य गर्भातच गमावली, सततचे आजार, आर्थिक संकट, कुटुंबावर आलेल्या आपत्ती, हे भगवंताचं वरदान होतं की शाप? ही कथा आहे ज्योती विजय परदेशी, जळगाव यांची. वारकरी संप्रदायाची भक्ती, गजानन महाराज, जय गुरुदेव, शिवलीलामृत, गीतापाठ, दिवस रात्र भगवंताच्या शोधात होत्या. परंतु त्या शोधात फक्त संकटांचा सागर मिळत गेला. एक दिवस टीव्हीवर संत रामपालजी महाराज यांचा सत्संग लागला. पहिल्यांदा दुर्लक्ष केलं, परंतु काहीतरी वेगळं होतं. जेव्हा त्यांनी ऐकण्यास सुरुवात केली, त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. जे काही आजवर केलं ते शास्त्रविरुद्ध होतं. भगवंताच्या कृपेऐवजी कर्माचे भोग वाढवत होते आणि म्हणूनच दुःख संपत नव्हतं. संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली आणि चमत्कार घडले. रक्ताची कमतरता होती. डॉक्टरांनी अनेक औषधं दिली, काही उपयोग नव्हता. पण नामदीक्षा घेतल्यानंतर फक्त 15 दिवसात रक्ताची पातळी 3 वरून 12 वर गेली. अर्धशिर्षीचा असह्य त्रास पूर्ण बरा झाला. प्रवासात जिथे एका क्षणात उलट्यांचा त्रास व्हायचा, तिथे आता काहीच त्रास होत नाही. फक्त स्वतःच नाही, संपूर्ण कुटुंबाचं जीवन बदललं. नवऱ्याने अनेक व्यसनं सोडली. तंबाखू, मद्यपान, मांसाहार, जे काही सांगून विनवून बंद होऊ शकत नव्हतं ते नाम घेतल्या क्षणी कायमचं बंद झालं. ही फक्त योगायोगाची शृंखला होती का, की खऱ्या भक्तीची शक्ती? काय आहे सत्य? हा अद्भुत प्रवास, हे जीवन बदलणारे अनुभव. चला ऐकूया ज्योती विजय परदेशी यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव ज्योती विजय परदेशी.
आपण कुठून आलात?
मी ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव इथून आलेले आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी 3/6/2013ला संत रामपालजी महाराजजी यांची नामदीक्षा घेतली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
ते मी तुम्हाला सविस्तर सांगेल. लग्नाआधी कोणती भक्ती करायची आणि लग्नानंतर पण कोणती भक्ती करायची ते सांगत आहे. तर आधी मी लग्नाआधी माझे गुरु होते औरंगाबाद जिल्ह्यामधील वाकी इथे गाव आहे कन्नड तालुक्यामध्ये, त्याला देवाची वाकीसुद्धा असं संबोधतात. तर तिथे नारायणदेव बाबा म्हणून एक संत होते, ते माझे गुरु होते आणि त्यांची आम्ही एवढी भक्ती केलेली आहे की आमची एक्झाम असो की काही असो, आम्ही 7-7 दिवस तिथे सेवेला असायचो, दिवस रात्र जागायचो. आणि लहानपणापासून अगदी मी म्हणजे वारकरी संप्रदायातली मुलगी आहे, तर सगळं तिथे एकादशी असो किंवा काही, हे सगळं मी आधी पण करत होते. आणि लग्नानंतरसुद्धा जेव्हा मी इकडच्या आमच्या सासरी जेव्हा आले तर तिथे गजानन महाराजांची भक्ती, त्यानंतर जय गुरुदेव बाबांचं नाम घेतलं. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये एक रामद्वार आहे, त्यांचीसुद्धा भक्ती मी केलेली आहे. आणि भक्ती करताना म्हणजे असा कोणता दिवस नसायचा, सोमवार करायचे, त्यानंतर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, प्रदोष, एकादशी हे सगळे व्रत उपवास मी अगदी मनापासून करायचे. आणि त्यात म्हणजे की नुसतं उपवास नाही तर मी सगळं ग्रंथाचं वाचनसुद्धा करायचे. त्यात सोमवार जर असला तर शिवलीलामृत पूर्ण वाचायचे. आणि गजानन महाराजांचे गुरुवारचा दिवस असला तर त्या दिवशी त्यांची पूर्ण म्हणजे घरातले अगदी सगळे कामं सकाळी आटपून दिवसभर ते भक्ती मार्गामध्येच मी लीन असायचे. तर त्यांचे ग्रंथ वाचायचे, परत त्यांचे पारायण करायचे, तर शिवलीलामृत वाचायचे. अजून गीतासुद्धा भगवंताच्या दयेने पाठ होती, तर गीतापाठसुद्धा करायचो. आणि संध्याकाळी हरिपाठ, विष्णू सहस्रनाम, रामरक्षा हे सगळं अगदी म्हणजे दिवसभर भक्तीशिवाय मला काहीच काहीच सुचायचं नाही. घरातले कामं म्हणजे पटापट आटपून दिवसभर फक्त भक्तीमध्ये आणि त्या भगवंताशी माझं कसं नातं जुळून राहील हे माझं अगदी पहिल्यापासूनच मला भगवंत कसा भेटेल हीच माझी ओढ होती.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही सुरुवातीपासूनच परमात्माच्या शोधार्थात होतात, भगवंताच्या शोधार्थात होतात. तुम्ही पहिल्यापासून एवढी भक्ती करत होतात, तरी पण संत रामपालजी महाराजांचीच भक्ती घ्यावी असं तुम्हाला का वाटलं?
याचं असं कारण झालं की जी काही मी भक्ती करत होते त्याच्याने माझ्यावर एवढे दुःख आले की ते जर मी तुम्हाला सांगितले तर दिवस आणि रात्रही कमी पडेल. तर त्याच्यातले काही दुःख मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्याच्यातलं सर्वात पहिलं दुःख की लग्न झाल्यानंतर एवढी मी व्रत उपवास कोणताच दिवस, माझी आई मला म्हणायची की तू रविवार तरी का सोडतेस, तोही तू उपवास करून घे. तर ते एवढे भक्ती करत असताना माझ्यावर जे काही दुःख आलं ते सांगते मी तुम्हाला की माझे 4 ॲबॉर्शन झाले. मी कोणतीच दिवाळी, कोणताही सण हॉस्पिटलशिवाय काढलेला नाही. प्रत्येक सण मी त्या हॉस्पिटलमध्ये साजरा केलेला आहे. एवढी भक्ती करत असताना सुद्धा जेव्हा बाळ पोटात असतं, 9 महिन्याचं बाळ माझं व्हायचं आणि दुसऱ्या दिवशी ते राहायचं नाही, तर तेव्हा त्या भगवंताला मी विनंती करायचे की हे भगवंता, जर तू कुठे असशील तर त्या बाळाला नेण्यापेक्षा तू मला घेऊन जा, त्या बाळांना का घेऊन जात होता. असं माझ्यासोबत 4 वेळा झालेलं आहे. एवढी भक्ती करून सुद्धा आणि प्रत्येक वेळा मी त्या भगवंताला विनंती करायची की हे भगवंता, तू एक दिवस त्याला ठेवतो, तर प्रत्येक वेळा त्याला म्हणायचे की हे भगवंता, तू मला आहे ना जिवंत नको ठेवू, त्या बाला ठेवते तर मला का ठेवतोस. पण तरी पण त्याला माझ्यावर दया यायची नाही आणि ते विसरून मी परत कर्माचे भोग भोगावेच लागतात.
ते भोगावेच लागतात हे म्हणून परत आपले त्याच भगवंताची एवढ्या श्रद्धेने भक्ती करायचे. तेच उपवास, तेच व्रत, तेच गीतापाठ, पारायण, अगदी एवढं करायचे की शब्दात माझं सांगणं कठीण आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही इतकी भक्ती करत होतात, तरी पण तुमचं एक पण चार मुलं वारून गेलेत आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचा लाभ झाला नाही, तर तुम्हाला संत रामपालजी महाराजांची प्रेरणा कोणी दिली?
अजून आहे, अजून माझे एवढे नुकसान आहेत त्या भक्तीचे. माझ्या शरीरामध्ये हे अबॉर्शन झाल्यामुळे माझ्या शरीरामध्ये फक्त फक्त आणि फक्त 3 पॉईंट रक्त राहिलेलं होतं. अजून त्यामुळे मला शरीरात एवढा थकवा राहायचा, पण तरी पण मी आमच्या घरामध्ये वारी काढणे, पायी वारी काढायचे. माझे मिस्टर जे आहेत, माझे पतिदेव जे आहेत, पायी वारी न्यायचे. तर त्या पायीवारीच्या दिंडीला मी असा स्वयंपाक करायचे, कितीही असले तर त्या पायीवारीच्या दिंडीला भक्तांना मी प्रत्येक वेळेला, ज्या वेळेला जशी जशी दिंडी काढायची तर प्रत्येक वेळेला नवीन नवीन असे पक्वान्न बनवायचे की तृप्त होऊन जायचे सगळे आत्मा. आणि संत रामपालजी महाराज यांचं नाम घेण्याआधी शेवटच्या दिंडीला पुरणपोळीचा जो सगळा स्वयंपाक असतो तो सुद्धा सगळ्यांना जेवू घातलेला आहे. आणि हे सर्व करत असताना माझ्यावर एवढं दुःख काय येतं हे भगवंताला मी बऱ्याच वेळा प्रश्न विचारले, पण त्याने माझे कधीही ऐकले नाही. त्यानंतर मला मायग्रेन पेन, मला मूळव्याध, तर मायग्रेन पेनमध्ये तर मी नाईस नावाची गोळी रोज मला दिवसातून 3 वेळा घ्यावी लागायची. ती 3 वेळा गोळी घेऊनसुद्धा जर नाही आराम पडला तर मला इंजेक्शन घ्यावं लागायचं. आणि मूळव्याधमध्ये तर मला भयंकर त्रास व्हायचा. तरी पण त्या भगवंताला मी कधीच असं म्हटलं नाही की तू मला एवढं दुःख का देतो. पण मला एवढंच माहिती होतं आधी की कर्माचे भोग भोगावेच लागतात हे मानून परत मी त्या भगवंताची अगदी श्रद्धेने, अगदी भावनेने पूजा करायची आणि परत तेच दुःख माझ्या वाट्याला यायचं. आणि माझे पतिदेव नोकरीला होते, तर नोकरीला असताना सुद्धा कधीच आमच्या असं पगार येण्याआधी आम्हाला वेट करावं लागायचं, आमचा पगार संपून जायचा, कारण कोणाचा ॲक्सिडेंट आहे, कोणाचं काय आहे. तर माझ्या भाषेचं सुद्धा ॲक्सिडेंट झाला, त्यांच्या मेंदूला मार लागला, तर त्यावेळेला 3.5 लाख असं प्रत्येक सणाला कोणी ना कोणी माझ्या परिवारातलं सांगेल तेवढं कमी आहे. तर परिवारातलं प्रत्येक हॉस्पिटलमध्ये असायचं, मी असायचे. माझ्या सासऱ्यांचा मला जेव्हा ॲबॉर्शन झालं, माझे सासरे मला जेव्हा बघायला आले तर त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्यांच्या हातावरून ट्रक गेला, तर त्या ट्रकवर त्यांचा हात पूर्ण म्हणजे काहीच शिल्लक राहिलेला नव्हता. बोटं सगळे चुरा झाली होती. त्यांच्या हातामध्ये रॉड टाकले. दुःखाची गिनती नाही आहे, पण भक्तीमध्ये या दासीने कधीच कधीच काही कमी केली नाही. अगदी दुर्गापूजा असो, नवरात्र असो, तर त्याच्यामध्ये जे काही साहित्य लागतं त्या सगळं साहित्य कशाही परीने आधी घरात आणायचं आणि मगच पूजा करायची. त्याच्यामध्ये कुठलीच कमी नाही राहिली पाहिजे, अशा श्रद्धेने या देवी देवतांची पूजा या भक्तीने केली आहे. तर भरपूर दुःख मी भोगत गेले.
जसं तुम्ही सांगता आहात की तुम्ही जी अगोदरची भक्ती करत होतात त्या भक्तीपोटी तुम्हाला फक्त दुःख आणि दुःखच मिळालं आणि कुठल्या प्रकारचं सुख नाही मिळालं, तर ते त्या दुःखापासून मुक्तता तुमची कशी झाली?
माझी मुक्तता त्या दुःखापासून अशी झाली की आम्ही जय गुरुदेवचं फक्त नाम घेतलं आणि 7 दिवस झाले होते. तर त्या 7 दिवसानंतर आम्ही जेव्हा रविवारी 3 तासांचे सत्संग चालायचे संत रामपालजी महाराजांच्या टीव्हीवर, मी स्वयंपाक करत होते आणि भगतजी काहीतरी त्यांचं संगीत साधना चालायची, संगीत विशारद होते माझे पतिदेव, तर ते संगीताचं पूर्ण त्यांचा क्लास चाललेला होता. तर आमच्या सासूबाईंनी आम्हाला आवाज दिला, बघा म्हणे तुम्ही संत रामपाल हे जय गुरुदेवांचं नाम घेऊन आलेले आहेत आणि त्यांचंच संत रामपालजी महाराज काय सांगतायत, लवकर इकडे या, लवकर इकडे असं सांगितलं. आणि आम्ही पळतच गेलो की जय गुरुदेवांचं, कारण आमचं गुरुविषयी, प्रत्येक गुरुविषयी असा भाव होता की हे आपल्याला भगवंताशी मिळून घेतील. आणि आम्ही पळतच गेलो टीव्ही समोर आणि लगेचच गुरुजींनी जे रहस्य ओपन केलं त्याच्यामध्ये जे जयगुरुदेवांनी आम्हाला नाम दिलेलं होतं ते नाम सांगितलं की ओंकार निरंकार सोहम सतनाम. तर हे पाची नाम जे आहेत ते कालाचे आहेत. तर फार मोठा झटका बसला आणि तरी पण मला विश्वास नाही झाला. मी तीच जय गुरुदेवची भक्ती 1 महिना तशीच करत राहिले आणि संत रामपालजी महाराजांचं सत्संग लागायचं. तर माझे एवढे पापकर्म होते की जेव्हा सत्संग लागायचे तर मी घरामधून बाहेर निघून जायचे आणि मग सत्संग संपल्यानंतर मध्ये यायचे. तरी पण या नीच आत्म्यावर भगवंताने दया केली आणि मला शरण घेतलं आणि माझे सर्व दुःख मिटवले. तर मी बाहेर निघून गेली आणि मग एक दिवस अशी दया झाली संत रामपालजी महाराजांची की त्यांनी आम्ही वर्षभर सत्संग ऐकले. एवढे आमचे पापकर्म होते. आता तर असं वाटतं की वर्षभर मी वेळ वाया घालवला आणि लवकर संत रामपालजी महाराजांची जर मी नामदीक्षा घेतली असती तर अजून माझ्यावर लवकर दया झाली असती. अजून एक दुःख माझं सांगायचं आहे की माझं महावारीमध्ये जो त्रास होतो पोट दुखण्याचा, तो मला असा व्हायचा की मी सांगायचे माझ्या पतिदेवांना की तुम्ही आहे ना मला इंजेक्शन आणून द्या आणि मला मारून टाका, मला हा त्रास सहन होत नाही. ही नामदीक्षा घेण्याआधीची गोष्ट आहे. तर तरी पण मला तर ते दुःख एवढं कठीण होतं की सांगू शकत नाही. पण त्या भगवंताने माझे आता तर मला एवढे लाभ दिले संत रामपालजी महाराजांनी, त्याच्यातले मी एक एक तुम्हाला सांगणार आहे. तर सगळे दुःख माझे निवारण केले संत रामपालजी महाराजांनी.
ताई, तुम्ही सांगता आहात की संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेने तुमचे दुःख हे पूर्णपणे बरे झालेत. तर कुठल्या कुठल्या प्रकारचे दुःख होते आपले आणि कुठले बरे झाले?
बघा, सगळ्यात पहिले तर माझं जे दुःख होतं ते माझ्या शरीरात रक्त नव्हतं. ते माझं दुःख परमात्माने फक्त काहीच दिवसामध्ये, त्याच्या आधी त्या दुःख दूर करण्यासाठी रामदेव बाबांची दवा घे, प्रत्येक डॉक्टरकडे जा, कुठल्याही औषधीने माझं रक्त वाढलं नाही. आणि संत रामपालजी महाराजांची जशीच नामदीक्षा घेतली, फक्त आणि फक्त 15 दिवसामध्ये माझं HB level काही 3 पॉईंटवरून संत रामपालजी महाराजांच्या दयेने काहीही न करता 12 पॉईंटवर दिलं. आणि ज्याला स्वतःची म्हणजे रक्ताची कमी पूर्ण होत नव्हती ती त्या व्यक्तीने संत रामपालजी महाराजांचे ब्लड डोनेशन कॅम्प लागतात, त्याच्यामध्ये ब्लड डोनेट करण्याचा आनंद जो संत रामपालजी महाराजांनी त्यांच्या दयेनेच झाला. आणि आज तुमच्या समोर ही जी व्यक्ती उभी आहे फक्त संत रामपालजी महाराजांनी दिलेल्या श्वासावर उभी आहे. प्रत्येक क्षणोक्षणी मी एक एक दुःखापरत तुम्हाला हेच सांगेल की संत रामपालजी महाराजांचं सारखं ज्ञान कुठेच नाही. दुसरं दुःख माझं हे दूर झालं की मायग्रेन पेन, असं डोकं दुखायचं माझं अर्ध डोकं, 3-3 गोळ्या घेऊन सुद्धा मी बेडवर अशी लोळायचे, खाली डोकं आपटायचे, तरी पण माझं दुखणं बंद नाही व्हायचं. आणि हे दुःखसुद्धा काही औषध नाही, काही गोळी नाही, काहीच नाही. माझ्या घरामध्ये आधी असा डबा भरलेला राहायचा गोळ्यांचा. आज माझ्या घरामध्ये आमचे फॅमिली डॉक्टर म्हणतात तुम्ही डॉक्टर बदलवला, तर ते सुद्धा हे करतात की हे कसं शक्य आहे. आम्ही सांगतो की आम्ही आमच्या संत रामपालजी महाराजांपासून नाम घेतलं आहे, तेव्हापासून आम्हाला एकाही गोळीची गरज पडत नाही. तर ते 3-3 गोळ्या घ्यायचे, इंजेक्शन घ्यायचे आणि नुसतं साधं गाडीमध्ये जर बसलो ना प्रवासासाठी, नुसतं बसल्याबरोबर मला एवढ्या उलट्या व्हायच्या की ते सलाईन लावल्याशिवाय माझी हालत अशी होऊन जाईल की मी आता मरून जाईल, एवढ्या मला उलट्या व्हायच्या आणि तेही सलाईन लावल्यावरच बंद व्हायच्या. तर इतके अनेक अनंत लाभ आहेत संत रामपालजी महाराजांनी की मी आता कितीही प्रवास केला तरी मला एकाही उलटी होत नाही. अजून दुसरा अनुभव असा आहे, संत रामपालजी महाराजांच्या दयेने एकदा आम्ही शेगाव संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा पुस्तक आहे ते ज्ञानगंगा पुस्तकांची सेवा करण्यासाठी आम्ही शेगावला रामनवमीला गेलो होतो. तर त्यावेळेला आम्ही 3000 पुस्तकं, काही 3100 पुस्तकं होते, ती पुस्तके घेऊन आम्ही तिथे सेवेला गेलो होतो. आणि ती सेवा आम्ही ठरवलं होतं की आम्ही 2-3 दिवसात पूर्ण करणार आहोत. पण संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने ती सेवा एकच दिवसात संपली. आणि जेव्हा आम्ही परतीला जात होतो, घरी जात होतो, सेवा संपवून गुरुजींच्या दयेने एकच दिवसात ती सेवा संपली आणि आम्ही घरी निघालो. त्यावेळेला आम्ही म्हणजे रात्रीचा, इकडचाही रात्रीचा प्रवास होता आणि इकडे रिटर्नला निघालो, कारण माझ्या पतिदेवांची सकाळी ड्युटी होती आणि आम्हाला वेळेवर पोहोचणं, 7 वाजता ड्युटी होती, आम्हाला घरी पोहोचणं फार गरजेचं होतं. तर कारण एक दिवसात सेवा संपली तर दुसऱ्या दिवशी आम्ही पूर्ण सुट्टी मारणार होतो, पण मग दुसऱ्या दिवशी ती ड्युटी जॉईन करायची म्हणून आम्ही लवकर निघालो. आणि कसं तरी आम्ही एक दुसऱ्याला जागवत जागवत चालत होतो, संत रामपालजी महाराजांचे वचन बोलत चाललो होतो, सेवेचा आनंद बोलत. पण दोघांचाही डोळा एकाच वेळेस बंद झाला, दोघंही झोपलो आम्ही. गाडी चालू होती, फुल स्पीडमध्ये चालू होती आणि परमात्माच्या आम्ही घाटामध्ये होतो आणि ती गाडी अशी साईडला घेतली, म्हणजे आमचे डोळे लागले, आम्ही झोपलो आणि भगवंताने त्यावेळेला आम्हाला जीवनदान दिलेलं आहे. आमची झोप लागली आणि ब्रेकवर अक्षरशः पाय असा ठेवलेला होता, आम्ही झोपलो, आम्हाला जाग आली त्यावेळेला ब्रेकवर पूर्ण माझ्या पतिदेवांचा पूर्ण पाय ठेवलेला होता आणि त्यांनी मला उठवलं की बघ म्हणे काय झालं, म्हटलं गाडी बंद आहे. तर बघितलं तर गाडी अगदी अशी त्या कठोरेला बिलकुल की खाली खाईमध्ये जाईल अशा स्थितीला तिथे बिलकुल तो ब्रेकवर पाय दाबून गाडी बंद झालेली होती. तर भगवंताने त्यावेळेला आम्हाला दोघांनाही जीवनदान दिलेलं आहे. तर असं हे शक्यच नाही आहे, भगवंतासाठी काही अशक्य नाही. हे भगवंताने आम्हाला इतके अनुभव दिलेले आहेत की आता आठवणसुद्धा येत नाही की तुमच्यासोबत काय काय शेअर करावं, है ना. तर भरपूर इतके अनुभव आहेत ना. एकदा माझ्या सासूबाईंचं नाम घेण्याआधीचा एक अनुभव सांगते तुम्हाला. आमच्या ज्या सासूबाई आहेत त्यावेळेला आम्ही फक्त सत्संग ऐकायचो आणि सत्संग मागत असताना, ऐकत असताना आम्ही ते खाली जी पट्टी चालते त्या नंबरवरून ज्ञानगंगा पुस्तक मागवलं. तर ते पुस्तक आल्यानंतर आम्हाला खूपच आनंद झाला आणि आम्ही, आमच्या सासूबाई, आम्ही सगळं परिवार चांगले अगदी व्यवस्थित सत्संग ऐकायला लागून गेलो होतो. आणि त्यातच माझ्या सासूबाईंना काय झालं की डॉक्टरांनी काही गोळ्या दिल्या आणि त्यांना ती ॲलर्जी झाली. तर त्या ॲलर्जीचं असं झालं की त्यांची स्थिती अशी झाली त्यावेळेला की त्या काही वाचणार नाही. माझी आई, माझे काकू जेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये बघायला गेले तर त्यावेळी मला फोन करून सांगायचे की ते काही आता उलटे पाय सुजले त्यांचे आणि ते काही वाचणार नाही असं सांगितलं. तर इथून जेव्हा आधी तर त्यांना आम्ही प्रॉपर आमचे जे डॉक्टर आहेत तिथे दाखवलं, तिथून त्यांना आराम नाही पडलं, मग जळगावला दाखवलं आणि जळगावनंतर मग त्यांना औरंगाबादला हलवण्यात आलं. तर त्यावेळेला त्यांना आम्ही जळगाव नेण्याआधी घरी आणलं. संत रामपालजी महाराजांनी ती बुद्धी दिली, त्यांचे कपडे वगैरे सगळे घेण्यासाठी घरी आले. आणि आमच्याकडे जे ज्ञानगंगा पुस्तक होतं त्याच्यावर संत रामपालजी महाराजांचं एक चित्र आहे.
तर त्या फोटोवर संत रामपालजी महाराजांचा फोटो माझ्या सासऱ्याने त्या सासूच्या डोक्यावर ठेवला आणि ती तुम्हीच तिला वाचवून आणणारे आहेत. तर हे माझ्या सासऱ्याने त्यांना सांगितलं आणि भगवंताच्या दयेने ते महिनाभर त्या हॉस्पिटलला राहिले. ॲलर्जी अशी होती की त्यांचं सगळं साल असे निघत होते, तोंडातून सुद्धा म्हणजे साल असे निघायचे, पूर्ण जळून गेल्यासारखं कसं होतं उकळतं पाणी पडल्यानंतर, तसं आतून सुद्धा साल निघायचे, रक्त निघायचं तोंडातून. म्हणजे मी जेव्हा त्यांना ते ट्यूब लावायचे तर माझ्या डोळ्यातून पाणी गळायचं की आता काही खरं नाही. तर आणि मला ते माझे परिवारचे सगळे, माझी आई, माझे काकू जेव्हा त्यांना भेटायला जायचे तर ते वारंवार फोन करून सांगायचे की हे आता काही वाचत नाही. आणि मग तिथून जेव्हा ते वाचून आले तर बंदी छोड सद्गुरू रामपालजी महाराजांची दया झाली आणि खरंच त्यांनी तो फार मोठा चमत्कार आम्हाला सत्संगाने दिला. नाम घेतल्यानंतरचे तर अनुभव तुम्ही ऐकलेच, पण हा सत्संगाचा फक्त सत्संग ऐकल्याचा हा अनुभव आहे. आणि माझे पतिदेव जे आहेत सर्व प्रकारचे नशे करायचे, ते तंबाखू खायचे, ते ड्रिंक्स म्हणजे आता ते संगीतकार असल्यामुळे ते नशा पण करायचे, ड्रिंक करायचे, त्यांच्या मोठ्या मोठ्या पार्ट्या व्हायच्या, ते मांस खायचे, ते मटण मच्छी खायचे. आणि मी आधी वारकरी संप्रदायातून असल्यामुळे तेही वारकरी संप्रदायामध्ये असल्यावर एवढं सगळं करायचे, हे मला अचंबित वाटायचं. आणि जेव्हा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यावेळेला हे सगळं बंद झालं. याच्यापेक्षा मोठा चमत्कार माझ्या जीवनामध्ये तर काहीच नाही, काहीच असू शकत नाही की माझे. आणि मला हेच वाटायचं आधी की माझे पती एवढे भक्ती करतात, एवढं भजन कीर्तन करतात, तर हे कसं काय त्यांचं चालू आहे. मी म्हणायचे पण त्यांना की तुम्ही हे सगळं बंद करा, पण ते बंद व्हायचं नाही. आणि ज्या वेळेला संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतली त्यावेळेला त्यांचा सगळा नशा आणि त्यांचं मांस मटण मच्छी खाणं भगवंताने त्या क्षणापासून बंद केलं, तर परत कधीही आठवण त्यांना त्या गोष्टीची आली नाही. तर हे तर फार मोठे चमत्कार आहेत, चमत्काराशिवाय होऊ नये. कारण प्रत्येक मनुष्य, कारण मी एवढं त्यांना म्हणायचे, माझे मुलंसुद्धा त्यांच्या हाताला लटकायचे, पप्पा ही तंबाखू फेकून द्या, तुम्ही हे खाऊ नका, पण त्यांच्याकडून ते हे बंद व्हायचं नाही. तर परमात्मा संत रामपालजी महाराज यांनी नामदीक्षा देऊन मला एवढे सुख दिलेले आहेत ना, तर ते सांगता सांगता खरंच म्हणजे मला तुमच्यासमोर बोलायला खरंच आठवत नाही आहे, तर त्याची गिनती नाही आहे अगदी की काय काय तुम्हाला सांगावं काय नाही सांगू असं मला झालेलं आहे.
जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घेतल्यानंतर आपले जे पूर्वीचे दुःख आणि जो त्रास होता तो पूर्णपणे बरा झाला, तर यामधून आपण सर्वसामान्य जनतेला काय संदेश द्याल?
सर्व सामान्य जनतेला संदेश तर नाही, पण एक विनंती आणि प्रार्थना अशी करू शकतो की त्यांनी संत रामपालजी महाराजांचे अनेक चॅनलवर सत्संग येतात, ते अवश्य वाचावे आणि ऐकावे. आणि संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा पुस्तक SMS करून ते पुस्तक मागून त्यांनी ज्ञान समजावं. आणि आपल्या घरातील जसं माझं दुःख दूर झालं तसंच सगळ्या भक्तांनीसुद्धा ते पुस्तक वाचून आणि आपल्या घरातील सर्व नशा किंवा काही दुःख दूर करायचं. आणि सर्वात मोठी गोष्ट दुःख दूर करण्याचं 84 लक्ष योनीचा फेरा जर चुकवण्यासाठी जर काही मार्ग असेल तर फक्त हा आणि हाच आहे. तर तुम्ही दररोज TV चॅनलवर सत्संग असतो तो रोज ऐका आणि संत रामपालजी महाराजांचं सत्संग ऐकून नामदीक्षा घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा, एवढीच प्रार्थना आपल्याला आम्ही करू शकतो.
जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा किंवा नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
नामदीक्षा घेण्यासाठी अनेक चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालतात. त्याखाली एक पिवळी पट्टी चालते, त्या पट्टीवर नामदान स्थलाचे नंबर चालतात. संत रामपालजी महाराजांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र उघडलेले आहेत, तिथून ते आपली नामदीक्षा घेऊ शकतात.
या नामदानासाठी किंवा या गुरुदीक्षासाठी किती खर्च येतो?
काहीही खर्च येत नाही, एक रुपयाही खर्च येत नाही. अगदी सगळी सेवा निशुल्क असते. जे काही नामदानामध्ये साहित्य दिलं जातं गुरुजींकडून तेही सगळं निशुल्क असतं. काहीही एक रुपयाही खर्च लागत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.